नमस्कार मंडळी, आज आपण ना साबुदाणा न भिजवता, बटाटे देखील न उकडता, तुम्ही कधी विचारसुद्धा केला नसेल असा खास उपवासाचा पदार्थ बनवतोय. 8 ते 9 दिवस छान असा टिकणारा, उपवासामध्ये तोंडाला चव आणणारा, मस्त असा खमंग कुरकुरीत असा हा झटपट तयार होणारा आपला हा पदार्थ एकदा नक्की बनवा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी मध्यम आकाराचे 2 कच्चे बटाटे घेतलेले आहेत. हे बघा, तर सर्वात अगोदर ह्या बटाट्यांवरची ना आपण साल काढून टाकूया. तर इथं आपण ना दोनही बटाट्यांवरची साल काढून टाकलेली आहे. हे बघा, आता हा बटाटा आपल्याला ना किसून घ्यायचा आहे. तर बटाटा आपल्याला पाण्यामध्येच किसून घ्यायचा आहे, म्हणजे हा काळा पडणार नाही. याला छान असं बारीक किसून घेऊया. तर इथे आपला हा बटाटा ना मस्त असा बारीक किसून झालेला आहे. हे बघा, आता यामध्ये ना आपल्याला एक छोटी वाटी कच्चा साबुदाणा घालायचा आहे. आता हा घातलेला कच्चा साबुदाणा आणि किसलेला बटाटा ना आपल्याला 2 ते 3 पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर हा साबुदाणा आणि किसलेला बटाटा ना मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घट्ट पिळून घेतलेला आहे. हे बघा, यामधलं ना मी सगळं पाणी काढून टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण काही साहित्य घालूया. आता ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला ना त्याच वाटीने एक वाटी आपल्याला यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. त्यानंतर एक वाटी वरईचं पीठ घालूया, म्हणजेच भगरीचं पीठ यामध्ये घालायचं आहे. सोबतच चवीपुरतं मीठ घालूया, अर्धा चमचा जिरे. आता तुमच्याकडे उपवासामध्ये जिरे चालत नसेल ना तर नाही घातलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या, अर्धा चमचा लाल मिरची पावडर यामध्ये घालूया. आता काय करायचं, हे सर्व साहित्य ना आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. याला छान असं मिक्स करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे आणि याचा मस्त असा गोळा तयार झालेला आहे. आपण आता याचे वडे थापून घेऊया. त्यासाठी यामधला आपल्याला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. हे बघा, त्यानंतर हातावर छान असा गोल करून घेऊया. हे बघा, त्यानंतर हलक्या हाताने याला असा दाब द्यायचा आहे आणि चपटा करून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा वडा बनवून तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळे वडे तयार करून घेऊया. तर इथे आपले सगळे वडे बनवून तयार आहेत. आपण आता हे वाफवून घेऊयात. त्यासाठी इथे मी अशा पद्धतीची चाळण घेतलेली आहे आणि चाळणीला अगोदरच तेल लावले. आता यामध्ये ना आपण हे वडे घालूया. तर इकडे कढईमध्ये पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ही वड्यांची चाळण ना यामध्ये मी ठेवून घेतेय. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती हे वडे ना आपल्याला 10 ते 12 मिनिटं चांगले वाफवून घ्यायचे आहेत. तर इथे 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत. यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे वडे ना मस्त असे वाफवून झालेले आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि हे वडे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. तर इथे आपले वडे ना पूर्णपणे थंड झालेले आहेत. वडे थंड झाले की हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायचे. 8 ते 9 दिवस छान असे टिकतात, अजिबात खराब होत नाही. तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही हे वडे ना गरमागरम तळून खाऊ शकता. आता यामधले काही वडे मी तुम्हाला तळूनही दाखवते. त्यासाठी कढईमध्ये तेल देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना आपण वडे सोडूया. वडे आपले तेलामध्ये सोडून झाले की गॅसची फ्लेम ना आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच हे वडे मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. वड्यांची एक बाजू चांगली तळून झाली की आपण हे वडे पलटी करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय वड्यांचा रंग बदललेला आहे, छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आपले हे वडे कुरकुरीत तळून झालेले आहेत, काढून घेऊया.
तर इथे आपले वडे तळून झालेले आहेत. हे बघा, आवाजावरनं तुमच्या लक्षात आलं असेल की वडा किती छान असा कुरकुरीत झालेला आहे. वडा मी तुम्हाला तोडूनही दाखवते. हे बघा, आतमधनं देखील छान असा मौसूद झालेला आहे, चवीला जबरदस्त लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.